नमस्कार, आज आपण जाणार आहोत गोव्यामधील डोना पौला ह्या बीचवरती. डोना पौला हा बीच पंजिमपासून ते मिरामारच्या समुद्रकिनाऱ्यावर पसरलेल्या पट्ट्यापैकी एक आहे. तर बघा, पंजिमपासून आपल्याला पंचवीस ते तीस मिनिटे डोना पौलाला जाण्यासाठी लागतात. आम्ही गेलेलो होतो तेव्हा फार काहीशी गर्दी नव्हती, पण तुम्ही जर नोव्हेंबर डिसेंबर म्हणजे सीझनमध्ये जात असाल तर तिथे खूप गर्दी तुम्हाला पाहायला मिळते. तर हे तुम्हाला राईट साईडला दिसत आहे ना, ते डोना पौलाचं पार्किंग आहे. या हॉटेलच्या बरोबरच समोर असं पार्किंग आहे आणि इथून आत गेल्यानंतर उजव्या हातालाच आपल्याला अँथॉनी वॉटर क्रोसेस पाहायला भेटतं. तुम्ही गेलात तर नक्की जावा. आणि पुढे गेल्यानंतर जे काही मार्केट लागलेलं आहे ते आता मी तुम्हाला दाखवते. गोव्याचे ट्रेंडिंग असलेले कपडे इथे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. आता इथून बघा तर समुद्र आणि तिकडचा तो परिसर किती चांगला दिसतोय. इथं तिथलच्याच ट्रेंडिंगच्या पर्स वेगवेगळ्या किंवा वन पीसेस आपल्याला पाहायला मिळाले. तर तसेच तिथं लहान मुलांचे कपडेसुद्धा असे खूप भारी भारी होते. ज्या काही कॅप होत्या, ज्या काही ज्वेलरी होत्या त्यासुद्धा इथं वेगवेगळ्या आणि ट्रेंडिंगच्या आपल्याला पाहायला मिळाल्या. हे मार्केट खूप भारी आहे. तुम्ही जर कधी डोना पौलाला गेलात ह्या मार्केटला नक्की व्हिजिट करा. आणि इथं लेडीजचेच नाही तर बॉईजचे कपडे आणि छोट्या छोट्या मुलांचे कपडेसुद्धा छान आणि कमी रेटमध्ये भेटतात आणि इथं बार्गेनिंग करणं आवश्यक आहे. आणि इथे पन्नास रुपये ह्या स्पॉटचे तिकीट आहे. ते तिकीट घेऊन आत आल्यानंतर आता तुम्हाला जो काही एरिया दिसतोय ना, तिथे सिंगम ह्या हिंदी चित्रपटाची शूटिंग झालेली आहे. म्हणून इथे जे जे पर्यटक आलेले आहेत ना, ते ते त्या त्या स्पॉटला जाऊन पिक्चर क्लिक करताना आपल्याला दिसत आहेत. म्हणून इथं खूप असा क्राऊड तुम्हाला दिसतोय तरुणांचा. आणि इथून बघा, आपल्याला जो काही समुद्रकिनारा आहे तो सुद्धा आपल्याला पाहायला भेटतो. इथे तुम्ही बघू शकता की प्रत्येकजण असं कसं फोटो शूट करत आहे. आणि हे बघा, आता बघा इथून पायऱ्या आहेत, जो काही आपला मेन स्पॉट आहे तिथे जाण्यासाठी. आणि तिथे तुम्हाला स्टॅच्यू दिसत आहे. चला तर मग जाऊया आपण आता. आणि डोना पौलाचं अजून एक आकर्षण म्हणजे फेरी जेट्टीजवळ उभा असलेला हा पांढरा शुभ्र असा धुतलेला पुतळा आपल्याला पाहायला भेटतो. इथे सुद्धा पर्यटक येऊन फोटो काढत असतात. आणि इथून समुद्र किनारा खूप छान दिसतो. समुद्राच्या लाटा आपल्याला खडकावरती आदळताना दिसतात, ते पाहून मन खूप प्रसन्न येतं. तुम्ही जर ह्या स्पॉटला आलात तर इथे उभं राहून समुद्र किनाऱ्याचा आनंद नक्की घ्या. आता बघा, आता आपण डायरेक्टली टॉपला जाऊया आणि तिथून खालचा सीन कसा दिसतो ते मी तुम्हाला दाखवते. थोड्याशा पायऱ्यावरती चढून आल्यानंतर हे बघा, चारी साईडने आपल्याला समुद्र किनारा आपल्याला पाहायला भेटतो. आणि इथलं वातावरण आणि इथून दिसणारा सीन खूप असा पाहण्यासारखा आहे. तुम्ही जर कधी गोव्याला आलात तर ह्या स्पॉटला नक्की व्हिजिट करा.